shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होत असल्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच दुधाचा महासागरमध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा याचे आध्यात्मिक महत्त्व हे खूप मोठे होते. हा दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपत असतो, ज्याला कार्तिकी एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या निद्रानाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजेच चातुर्मासाची सुरुवात होते आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि आध्यात्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्त होणे. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवार आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे.
जो मनुष्य मनोभावे या दिवशी गायीची सेवा करतो, गायीला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावर गोमाता संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करतात. या सेवेने देवी लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी गायीच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक अवतार आहेत आणि म्हणून या दिवशी गायीची सेवा आवर्जून केली जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई आणि 8 वसूंची कन्या, 12 आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी आहेत. गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे आणि गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचे स्थान दिले गेले आहेत आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठली शारीरिक मानसिक तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचण येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर आषाढी एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करा. या उपायाचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठलाची असेल, बाळकृष्णांची असेल किंवा आपल्या स्वामींची मूर्ती असेल, कोणत्याही रूपाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यांना पिवळी फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा आवर्जून लावायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत.
यानंतर तुम्हाला 2 ताम्हण घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे 2 ताम्हण नसतील तर मग तुम्हाला 2 स्टीलची भांडे घ्यायचे आहेत, ज्याला आपण ताट म्हणतो, तर ते तुम्हाला घ्यायचं आहेत. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पाटावर आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहेत किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहेत. दोन्हीही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. यानंतरनं जी ताम्हण किंवा ताट आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक हे भगवान विष्णूंसाठी आणि दुसरे स्वस्तिक हे माता लक्ष्मीसाठी, असे तुम्हाला 2 ताटांमध्ये 2 स्वस्तिक काढायचे आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गुळाचे 2 खडे घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला ते 2 गुळाचे खडे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. प्रत्येक स्वस्तिकवरती एक गुळाचा खडा, अशा पद्धतीने 2 स्वस्तिकवरती तुम्हाला 2 गुळाचे खडे ठेवायचे आहेत. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजत ठेवायची आहेत. थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजवून घ्यायची आहेत. गुळाचे खडे ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वस्तिकजवळ थोडी थोडी चणा डाळ जी आहे तर ती देखील ठेवायची आहेत. ही चणा डाळ भिजलेलीच असावी अशी डाळ तुम्हाला घ्यायची आहेत आणि 2 ताटांमध्ये थोडी थोडी चणा डाळ तुम्हाला गुळा शेजारी ठेवायची आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या गूळ आणि चणा डाळ आहे तर तिथे एक तुळशीपत्र देखील तुम्हाला ठेवायचं आहे. काही वेळासाठी तुम्हाला तसेच ती चणा डाळ आणि गूळ त्या ताटामध्ये तुमच्या घरामध्ये ठेवायचे आहेत. तुमची संपूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला या दोन्ही स्वस्तिक जवळचा जो गुळाचा खडा आणि चण्याची डाळ आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायांवरती हे पाणी ओतायचं आहे. यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही भिजवलेली चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ती चणा डाळ आणि गूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या हाताने गायीला खाऊ घाला. जर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असे म्हटले जाते की तिथूनच तुमचे दिवस बदलायला सुरुवात होते, तुमचं आयुष्य बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागते. नसेल शक्य तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून देखील खाऊ घालू शकता. यानंतर तुम्हाला गायीला स्पर्श करायचा आहे आणि शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
असं म्हटलं जातं की जर आपण गाईला 11 प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असते. गाईला स्पर्श केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून तुमच्या घरात आणायची आहेत आणि तुमच्या घरात ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपलं घर हे पवित्र होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.